नारायण, ओम नमो नारायण.
ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा. या नारायण नावाचा जप ऐकून अगदी मन प्रसन्न झाले. माझ्या मुखातून आपोआपच स्वर निघत आहे. नवनाटकी हरिनट झाला, या नवनाटकी हरिनट झाला, सुंदर लीला दावी जगाला, सुंदर लीला दावी जगाला, सुंदर लीला दावी जगाला. या विश्वाचा सुंदर लीला दावी जगाला, सुंदर लीला दावी जगाला. या नवनाटकी हरिनट झाला, या नवनाटकी हरिनट झाला, सुंदर लीला दावी जगाला, सुंदर पतिव्रतांचा, पतिव्रतांचा पाठीराखा, दुष्ट जनांचे हनन करिता, दुष्ट जनांचे हनन करिता. या नवनाटकी हरिनट झाला, या नवनाटकी हरिनट झाला, सुंदर लीला दावी जगाला, सुंदर लीला दावी जगाला, सुंदर लीला दावी जगाला.
आकाशात पतितं तोयं यथा गच्छति सागरम सर्वदेवं नमस्कारं केशवं प्रति गच्छति. ज्याप्रमाणे आकाशातून पडलेले पाणी महासागरात जाऊन मिळते, त्याचप्रमाणे कोठूनही व कसाही नमस्कार केला तर तो महाविष्णू चरणी रुजू होतो. उपप्रवर्तक म्हणून मी विश्वाच्या पाठीवर जन्म घेतला. कृत, त्रेता व द्वापारयुग संपून सांप्रत कलियुगाला सुरुवात झाली. प्रारंभी जपजप होम होणाऱ्या या मानवामुळे त्याचा स्वतःचा पुण्यसंचय वाढत होताच, त्याचप्रमाणे आम्हा देवदेवतांची शक्तीही वाढत होती. परंतु असामान्य व बुद्धिमत्ता वाणी लाभलेला हा मानव प्राणी ऐहिक सुखाच्या मागे लागला आहे. मानवा मानवामध्ये वितुष्ट निर्माण झाली आहे. मानव मानवाला विचारेनासा झाला आहे. जिकडे तिकडे व्याभिचार वाढलेला आहे. पाप आणि पुण्याच्या पलीकडे गेलेला हा मानव प्राणी अतोनात बेभान होऊन आचरण करत आहे. स्वतःच्या फायद्यासाठी अतोनात वृक्षतोड करून या सृष्टीचे समतोल बिघडवत आहे. त्यामुळे ऋतुमानात बदल होऊन अनेक संकटांना तोंड द्यावे लागत आहे. विकासाच्या नावाखाली मोठमोठ्या कारखान्यांचे दूषित पाणी पवित्र आणि निर्मळ अशा नद्यांमध्ये सोडून जिकडे तिकडे शौच करणे, अवतीभोवती दुर्गंधचे साम्राज्य निर्माण करणे, परिसर अस्वच्छ करणे, त्यामुळे रोगराई वाढली. या रोगराईमुळे मानवी जीवन नष्ट होत आहे. पण हे सर्व मानवाला पटवून देणार तरी कोण, याचाच एकसारखा विचार मनामध्ये येत आहे.
नारायण नारायण नारायण.
अरे वा, नारद मुनींची ललकारी ऐकायला येते. ही कामगिरी आता त्यांच्यावर सोपवावी हेच बरे.
लागली सिया समजला, लागली सिया समजला, लागली सिया समजला गोडी अभंगाची. लागली सिया समजला गोडी अभंगाची. कृपा त्या श्रीरंगाची, कृपा त्या श्रीरंगाची, कृपा श्रीरंगाची. लागली सिया समजला, लागली सिया समजला, लागली सिया समजला गोडी कृपा त्या श्रीरंगाची, कृपा त्या श्रीरंगाची, कृपा श्रीरंगाची. श्रीरंग रामकृष्ण हरी, ध्यानी मनी श्रीरंग रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय राम राम राम, रामकृष्ण हरी जय जय राम राम राम, रामकृष्ण हरी जय जय राम राम राम, रामकृष्ण हरी जय जय राम राम राम. लागली सिया समजला, लागली सिया समजला, लागली सिया समजला, गोडी अभंगाची, कृपा त्या श्रीरंगाची, कृपा त्या श्रीरंगाची, कृपा श्रीरंगाची. नारायण नारायण. हे जगतपालका नारायण, हे भक्तवत्सल पुरुषोत्तमा, तुझ्या दर्शनास स्वस्थ बसू देत नाही. तुझे मंगलमय असे दर्शन घ्यावे आणि मगच पुढे चालावे ही मनी आज धरून येतपर्यंत आगमन झाले. देवा, हा पामर तुझ्या चरणी दीन.
या या नारद मुनी या. आज फार तुम्ही आनंदात दिसत आहात.
खरं आहे ते. आपल्या स्वर्गात फेरफटका मारताना कुणाला नाही. हे स्वर्गातील तारांगण, हे स्वर्गातील वैभव अगदी डोळे दिपवून टाकतं. नारायण नारायण.
अरे नारदा, यापेक्षाही खरं सौंदर्य आम्ही निर्माण केलेल्या पृथ्वी तलावर मिळेल. मोठमोठे वृक्ष, स्वच्छ सुंदर पाण्याने वाहणाऱ्या नद्या, स्वच्छ समुद्र किनारे, फुला फळांनी बहरलेल्या बागा. नारदा, खरं नंदनवन तुला पृथ्वी तलावर पाहायला मिळेल.
असं म्हणता देवा, आपण पृथ्वी तलाची एवढी स्तुती करत आहात तर मी आत्ताच्या आत्ता पृथ्वी तलावर फेरफटका मारायला जातो. नारायण नारायण नारायण. जय जय रमा रमण श्रीरंग जय रमा रमण श्रीरंग जय रमा रमण श्रीरंग जय जय श्रीरंग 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 रमा रमण श्रीरंग जय रमा रमण श्रीरंग जय रमा रमण श्रीरंग जय जय. करतो कमलाकर, तो करुणाकर, तो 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 कमलाकर, जलधर श्यामलांग, जलधर श्यामलांग, जलधर श्यामलांग, जलधर श्यामलांग. भक्त चातक मुदित करीतसे, भक्त चातक मुदित करीतसे, दुरित दैन्य भयभंग जय जय रमा रमण श्रीरंग जय रमा रमण श्रीरंग जय जय रमा रमण श्रीरंग जय रमा रमण श्रीरंग जय जय रमा रमण श्रीरंग जय रमा रमण श्रीरंग जय रमा रमण श्रीरंग जय रमा रमण श्री रमा रमण श्री रमा रमण श्रीरंग. नारायण नारायण.
शिरारे पडो हडे कोली आकाणो घातलो, काल हय काय ना होता, आता म्या खडे जाव.
अरे अरे मानवा, एवढ्या सकाळी सकाळी या कमंडलू घेऊन घाईघाईने चाललास तरी कुठे?
तू रे कोण माका विचारणारो? अरे काय रे, रात्रीच्या नाटकातलो रंग पुसायच्यात खंय फिरत? भास्कर वैद्यांका विचारून तरी इलय मा, नाहीतर सच्चीत ते थडे तुका. आणि काय रे, रात जमनीवरच रवतय मा, एका काय म्हणतात ता सुद्धा तुका माहिती ना. एका कमंडलू ना, टमरेल म्हणतात, टमरेल. माझा कुठे बघूया.
अरे अरे मानवा, मी साक्षात नारद मुनी आहे. मला सांग, एवढ्या सकाळी सकाळी या कमंडलू घेऊन चाललास तरी कुठे?
काय मेलो नारद मुनी झाला, ऐसर माझा कडकडला.
मी स्वर्ग सुख घेऊन जातोय. ते येतोय बघूक तर चल माझ्या बरोबर, पण माझी वाट सोड.
अरे वा, पृथ्वीवर पण स्वर्ग असतं. चला पाहूया तरी काय करतोय ते. वा, हीच का रे पृथ्वीवरील स्वच्छ हवा? अगदी नाकाने श्वास सुद्धा घेता येत नाही, एवढे दुर्गंधीचे साम्राज्य पसरले आहे. इथून पलायन करावे हेच बरे. नारायण नारायण नारायण. अरे अरे मानवा, हे काय करत आहे? एवढे सुंदर वृक्ष तू का तोडत आहे?
ए ए तंबोरेवाले, तुझ्या बापाशीचा काय जाता? या झाड काय तुझ्या आजान लायला?
अरे तसं नव्हे, याच्यामुळेच तर तुम्हाला स्वच्छ हवा, शीतल छाया आणि पर्जन्य मिळते. या सृष्टीचे सौंदर्य तुम्ही भंग का करत आहात?
ए सोंगाड्या, हयसून जातोस काय तुझे तंगडे तोडू?
जातो बाबा जातो, जातो बाबा जातो. देवा, तू निर्माण केलेल्या पृथ्वी तलावर आणखी काय काय पाहायला मिळते कुणास ठाऊक. नारायण.
चल गो बाय, ती आमच्या पाण्यात ना हा आम्ही कपडे भांडी धुतो आणि तिया गो बाय कसला पोर आहे, तुका नुसता थंड पाणी जाय, गरम पाणी घातला तर पाणी जात.
बोल बोल
आज बाय नय पाणीच पाणी दिसता, सगळीकडे पाणीच पाणी हा. काय गो नंदा, माका साथ घातलंस काय गो? होय. काय गो नंदा, गणपती तर गावात गेले, माय वसरले, काल वारय बरं होतं शुक्रवार, काय खाटखुट होता काय नाय? होय तर बाई, गणपती ह्यांच्यानी अन्नच टाकले, जेवणाक आपल्या नावाक बसो योग घास खायनी अर्ध्या तासावर न जाय.
बोल बोल नको बोल बोल आता.
काय कौतुक सांगता, हयतेचो घो प्रत्येक भजनाक तीन तीन उशीचे पुढे आणि ह्या ना पाव काय म्हणजे काय गो बाय, जिराक नको ता. काय गो, माका काय बोललंस काय? नाही गे बाय, तुका कोण काय बोलात? ह्या म्हशी बाहेर बाहेर चरता आणि घरात घातलेला काय खाणार ना. समजता गो, माका सगळ्या समजता. आम्ही हय कपडे भांडी धुतो आणि तिया थंय त्या म्हशीक धुतो, त्या घाणयारडा पाणी हय येणार नाही गो. होय होय, माका शिकवू नको. ती खालचे माळकरा कपडे भांडी धुतत, त्यांका तुमच्या घाणीच्या पाणी जाणार नाही, माका शिकवता. वाटतच कित्याक? अजून गणपती आणि माळव सतता. तू अजून होतस काय गो बाय? काय सांगा तुमका, काल गडद त्याची जत्रा होती. 12 कुत्रे होते. माझ्याकडेच बरं होत.
बोल
माणसाचं कडी माझ्या कमरेत ना वाकलेला दिसतोय. चला बाय, आमची कामं करूया.
नारायण नारायण. अरे अरे बायनो, हे काय करताय? एवढे सुंदर गंगेवर कोण भांडी घासतोय, कोण कपडे धुतोय, अरे कोण तर पशूंना पण दूध आहे.
गे बाय, काय गो, शिमगो नाही काय नाही, आणि ह्या गे बाय खयच्या
अगं बायानू, मी साक्षात नारद मुनी आहे.
काय गो, तो अँटिना सारखं दिसता काय गो? ए अँटिना, तुका सकाळपासून कोण गावात ना? ए शेंडीवाल्या, कळीचो नारद म्हणतात तो तू काय?
अगं तसं नव्हे, या हे जो काय तुम्ही दूषित पाणी करत आहात यातील तर जीव जंतू तर मरतीलच, पण तुमच्या जीवितास पण रोगराईचा धोका पसरेल.
शिकव गेलं हयसून जातस काय नाही काय तुझे काय कपड्यांसारखं आपटून स्वर्गात पाठव.
हो, आता मी स्वर्गातच चाललोय.
नारायण नारायण नारायण.
तो खरंच नारद मुनी नाही वा? तो सांगा तो खटा नय. आम्ही या न्हंयत कपडे धुतो, भांडी घासतो, सकाळी तर एक जण हेका सुद्धा धावतो. पाण्यात अशी घाण बरी नय. आम्ही हे न्हंयत कपडे धुतो, भांडी घासतो, ह्याच्यात हगवण, कावीळ असे रोग होतात. त्यामुळे मंडळींनो, आम्ही असं ठरवूया, आपलो परिसर स्वच्छ ठेव, आपल्या परिसरात घाण न करता आपलो परिसर स्वच्छ ठेवून आपल्या गावाचं नाव देशात उज्ज्वल करूया. चला.
नारायण नारायण. भवसागर हा पार कराया, नाममुखी ते घ्यावे. भवसागर हा पार कराया, नाममुखी ते घ्यावे. हरिनाममुखी ते घ्यावे. भजनी तव नाचावे. हरिनाममुखी ते घ्यावे. भजनी तव नाचावे. हरिनाममुखी ते घ्यावे. भजनी तव नाचावे. सागर हा पार कराया, नाममुखी ते घ्यावे. भवसागर हा पार कराया, नाममुखी ते घ्यावे. हरिनाममुखी ते घ्यावे. भजनी तव नाचावे. हरिनाममुखी ते घ्यावे. तव नाचावे. नामसंकीर्तन साधन ते सोपे, नामसंकीर्तन साधन ते सोपे, जळतील पापे जन्मांतरीची, नारायण, नारायण, नारायण. नेवाळीवाडी मित्रमंडळ यांच्याकडून माझ्या कलागुणांचा गौरव. मी पृथ्वीतलावर फेरफटका मारायला लागलो. तेथील मानवांना समजवायचा प्रयत्न केला, पण तो प्रयत्न निष्फळ ठरला.
अरे नारदा, याची मला सर्व कल्पना आहे. अरे धरतीवरील माझ्या लेकरांनो, मी किती सुंदर अशी धरती तुम्हाला बहाल केली. तुम्ही तर पृथ्वीची वाटच लावली. मोठमोठे कारखाने उभारले, त्यातून निघणाऱ्या सांडपाणी वायूमुळे डेंग्यू, मलेरियासारखे रोग पसरले. विविध आजारांमुळे आमचे परममित्र यमराजांचे चांगलेच ठेवले दिसते. या सर्व नाशातून मी तुम्हाला वाचवण्याची शेवटची एकच संधी देतो. मी माझ्या दिव्य शक्तीने हे पृथ्वीवरचे घाणीचे साम्राज्य, विविध आजार नष्ट करेन. पण मला तुमच्याकडून एक वचन हवंय. बोला मानवांनो, आहे तयारी?
होय देवा, हो.
मी निर्माण केलेली ही पृथ्वी तुम्ही सर्व सदैव प्रामाणिकपणे स्वच्छ व सुंदर ठेवली पाहिजे.
मंजूर देवा, मंजूर.